फलटण अभया प्रकरणामधील दुसरा आरोपी प्रशांत बनकरला अटक, चार दिवसांची पोलीस कोठडी, तर चार वेळा बलात्कार केल्याचा आरोप झालेला पोलीस बदने अद्यापही फरार. फलटण अभया प्रकरणी माजी खासदार रणजित सिंह निंबाळकरांना सह आरोपी करा, ठाकरेंच्या शिवसेनेच्या अंबादास दानवे यांची मागणी. रणजित निंबाळकर यांच्याकडून आरोपांचं खंडन, तर राजकारण नको, मुख्यमंत्र्यांचं आवाहन. पुण्यामधल्या जैन बोर्डिंगचा व्यवहार रद्द झाल्याची घोषणा करा, केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांना जैन समुदायाचा घेराव, तर जैन मुनींची भेट घेत मोहोळ यांच्याकडून तोडगा काढायचा प्रयत्न. मोहोळ आणि धंगेकर या वादावरून मोदींनी एकनाथ शिंदेंना समज दिली आहे का, राजकीय वर्तुळामधून सवाल उपस्थित. तर mahayuti मध्ये मिठाचा खडा पडू नये, धंगेकरांवरून शिंदेंची प्रतिक्रिया. मुंबई महानगरपालिकेसाठी भाजपचं मिशन वन फिफ्टी, तर शिंदेंची शिवसेना समसमान जागांसाठी आग्रही असल्याची माहिती. एक नोव्हेंबरला ना भूतो न भविष्यती असा मोर्चा होईल असं नियोजन करा, Raj Thackeray यांचे मनसे पदाधिकाऱ्यांना आदेश. तर थोड्याच वेळात मतदार याद्यांच्या घोळाच्या संदर्भात congress ची पत्रकार परिषद. वयानुसार कधीतरी थांबायचं का, एबीपी माझासोबत बोलत असताना मंत्री संजय शिरसाट यांचं सूचक वक्तव्य, निवृत्तीचे संकेत असल्याची जोरदार चर्चा. नवी मुंबईतल्या सिडको जमीन घोटाळ्यामध्ये वन विभागाची एंट्री, रोहित पवार यांनी आरोप केलेल्या यशवंत बिवलकरने जमीन बळकावल्याची वन विभागाची कबुली. ज्येष्ठ अभिनेते सतीश शहा यांचं निधन, हिंदुजामध्ये किडनी विकारामुळे मृत्यू. साराभाई वर्सेस साराभाई या मालिकेसह विविध कलाकृतींमध्ये गाजल्या भूमिका. इंदूरमध्ये ऑस्ट्रेलियाच्या दोन महिला क्रिकेटपटूंसोबत गैरवर्तन, आरोपीला पोलिसांकडून बेड्या, कडक कारवाईचे मंत्री कैलास विजयवर्गीय यांचे आदेश. आणि सिडनीच्या प्रतिष्ठेच्या लढाईमध्ये भारताचा ऑस्ट्रेलियावरती दणदणीत विजय, रोहितचं खणखणीत शतक तर कोहलीची दमदार अर्धशतकी खेळी, मालिका दोन एक ने ऑस्ट्रेलियाच्या खिशात.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.